सुटेल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा आपण बोलण्याची सांगता करणार आहे. ही फार छान गोष्ट आहे. चर्चा झाल्या, माननीय माझ्यासोबतही काल सायंकाळला चर्चा झाल्या, त्या चर्चा सुटतील. तुमच्यासोबतही माननीय उपाध्यक्ष महोदयांसोबतही आज तुमची सकारात्मक चर्चा झाली. सगळ्या समस्या आम्ही सोडवणार आहोत. दोन तीन गोष्टी अशा आहेत की ज्याप्रमाणे प्रशासन तुम्हाला सहकार्य करते आहे त्याप्रमाणे कुठं कुठले कागदपत्र लागत असतील तेवढ्याच तळमळी.
भारत माता की, महात्मा गांधी की, महात्मा गांधी की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की. शिक्षक संघटनेचा, सेवानिवृत्त शिक्षक संघटनेचा आपल्या यथोचित सर्व मागण्या, आपल्या सर्व यथोचित मागण्या, संपूर्ण मागण्या मंजूर, संपूर्ण मागण्या मंजूर. भारत माता की, इन्कलाब, इन्कलाब, भारत माता की. यानंतर आदरणीय याआधी आदरणीय आपल्या सामान्य प्रशासन विभागाचे डेप्टी सीओ साहेब कुत्रेकर साहेब यांनी आपल्या ज्या
दिवसापासून प्रलंबित असलेल्या अनेक मागण्या या पंचायत समिती व जिल्हा परिषद स्तरावर प्रलंबित आहेत. त्यामध्ये प्रमुख मागण्या म्हणजे आपल्याकडे मार्च 2025पासून जे सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना उपदान आणि अंशराशीकरण ही राशी त्यांना मिळालेली नाही. त्याचप्रमाणे आमच्याकडे शिक्षकांना नक्षलभत्ताची मागणी जी मान्य होती ते मिळालेली आहे, परंतु काही गोंदिया पंचायत समितीचे 24 आणि देवरी पंचायत समितीचे 7 लोकांना ते उर्वरित आहेत, आतापर्यंत त्यांना मिळालेले नाही. हा एक मुद्दा महत्त्वाचा आहे. आणि आमच्या आरोग्य कर्मचाऱ्यांना त्या संगणकाच्या संदर्भामध्ये एक साहेबांना निवेदन आणि एक फाईल आरोग्य विभागाकडून पूर्ण केली होती, मूव्ह केली होती, त्यासुद्धा त्या मागणीसाठी सुद्धा आम्ही आहो. त्याचप्रमाणे नक्षलग्रस्त, घरवाडे व इतर थकबाकी जे आहेत पंचायत समिती स्तरावर प्रलंबित आहेत, पंचायत समिती स्तरावर प्रलंबित असलेल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी जिल्हा परिषद स्तरावरून अनुदान जाणे गरजेचे असते.
मागण्या पूर्ण झाली नाही तर आपण पुढची भूमिका काय राहणार?
आपल्याला आदरणीय उपाध्यक्ष साहेबांनी आजच्या प्रसंगी आपल्याला 15 दिवसाच्या एक म्हणजे 15 दिवसाची एक समज वेळ दिलेली आहे आणि त्या वेळेचं आम्ही पालन करू आणि आपली 15 दिवसाची आम्ही समज देतो आणि आपण 15 दिवसामध्ये समजा ते मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील सुद्धा 16च्या नंतर आम्ही वाटाघाटी करून पुढची मागणी पुढच्या याच्यावर आम्ही विचार करू.